महाराष्ट्राच्या राजकारणात तुम्ही आलात तर तेवढी चतुराई काही प्रमाणात का होईना तुम्हाला devendrafadnaviसांकडे दिसते. आपल्या मराठी आमच्या मराठी पत्रकारितेमध्ये शरद पवारांनी डोक्यावर नसलेले केस खाजवले तरी मुरब्बीपणा आहे असं सांगायची फॅशन आहे. sharadpawar devendrafadnaviसांना बरोबर ओळखतात, पण किती ते बोलले ना देवेंद्र, अहो तुमच्या नाकाखालून दोन पक्ष घेऊन गेलो, तुम्ही काय केलं? काय करत होते पवार? काय करत होते पवार? ज्यावेळेला चाळीस आमदार गुवाहाटीला गेले तेव्हा पवारांची रिॲक्शन काय होती? तो शिवसेनेचा अंतर्गत प्रश्न आहे. तो शिवसेनेचा अंतर्गत प्रश्न नव्हता, कारण ते चाळीस आमदार गेल्यामुळे मेजॉरिटी महाविकास आघाडीची जाणार होती. पण पवारसाहेब गुगली टाकत बसले, कारण आमचे सासरे गुगली, शरद पवारांचे सासरे हे कसोटी क्रिकेटमधले उत्कृष्ट गुगली गोलंदाज होते, सदू शिंदे. पण ज्या वेळेला तुम्हाला झिंग चढते आपणच शहाणे असल्याची, तेव्हा तुम्ही अधिकाधिक मूर्खासारखे वागायला लागता. मित्रांनो, दारुडे तुम्ही बघितलेत ना, दारू जास्त झाली की तोल जायला लागतो, पण तो दारूमुळे जात नसतो, लक्षात घ्या. दारू जास्त प्यायल्यामुळे माणसाचा तोल जातो असं नाही आहे. दारू आपल्याला जास्त झाली आहे ही जी भावना असते ना, त्यावेळेला माणूस तोल सावरत चालायला लागतो. नॉर्मली आपण तोल सावरत चालतो का? एक पाऊल टाकलं, दुसरं टाकलं, तिसरं टाकलं, नाही. आपण नेहमी आपण सगळा पाय टेकवत सुद्धा नाही जमिनीवर चालताना, फटाफट पावलं टाकत जातो, तेव्हा आपला पाय सगळ्याच्या सगळ्या जमिनीला लागत नाही. पण आपल्याला जास्त झाली असं वाटतं ना, तो जपून चालायला लागतो, तेव्हा तो सगळाच्या सगळा तळवा टेकायला लागतो, तिथे तोल जायला लागतो. स्वतःला बुद्धिमान समजणाऱ्या माणसाची हीच गोची असते.